मराठीत कसं आपण बोलतो तसं लिहिलं तरी चालतं, पण तिथं कसं बोलायचं वेगळं आणि लिहायचं वेगळं असतंय. आता मांजराला कॅट म्हणायचं तर लिहिताना कसं KAT पाहिजे ना, सी कुठनं आला? मराठीत कसं स म्हणजे स आणि इथं स म्हणजे क आणि क म्हणजे कच. आता नो म्हणायचं तर NO no होतं, KNOW कशाला हुराव घालाय दिलाय व्हय.
<laughs> अरे बाबा, NO no म्हणजे नाही आणि KNOW no म्हणजे माहीत असणे, असं असतंय ते.
अरे शब्द एकच पण अर्थ स्पेलिंग वेगवेगळी. बरं झालं बाबा आपण इंग्रजासनी माघारी अक्कलो, नाहीतर माझं काय खरं नव्हतं.
तुझं आता बी काही खरं नाहीच. नवीन मॅडम काही इंग्रजांपेक्षा कमी आहेत होय?
हो तर काय, असल्या फाड फाड इंग्रजी बोलतात ना आणि मराठीत अर्थ बी सांगत नाही.